महापुरुषांची इथंच झाली होळी. म्हणजे जे शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांचं जे अथांग विचारांचा वटवृक्ष होतो ना, तो आम्ही बुडातून तोडलाय. आणि फक्त तोडला नाही तर त्याची लाकडं आम्ही वेगवेगळ्या जातीत वाटून घेतली आणि फक्त वाटून घेतली नाही तर ती लाकडं चुलीत घालून आम्ही राख केली असं म्हणायला मला वाटतं काहीच हरकत नाही. पण या महापुरुषांनी कधीच भेदाभेद केलेला नाहीये. बघा, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण हिंदुस्थानामध्ये विसर पडला होता त्यावेळी सर्वात अगोदर महाराजांची समाधी शोधली महात्मा फुलेंनी आणि शिवाजी महाराजांवर पोवाडा लिहिलाय, कुळवाडी भूषण पोवाडा गातो भोसल्यांचा, छत्रपती शिवरायांचा. आणि सगळ्यात अगोदर शिवजयंतीला सुरुवात करणारे महात्मा फुले हे ओबीसी आहेत. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना गुरु मानले, छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणा मानले आणि ज्या मनुस्मृतीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध झालाय ती मनुस्मृती बाबासाहेबांनी रायगडाच्या पायथ्याला जाळून टाकली आणि तिथं घोषणा दिली, जय भवानी जय शिवराय. आणि ही घोषणा देणारे सुद्धा बाबासाहेब आहेत. बाबासाहेबांच्या प्रत्येक पत्रावर अगोदर जय शिवराय लिहिलेलं असायचं. आणि एवढंच नाही तर बाबासाहेबांनी ज्यावेळी या देशाची राज्यघटना लिहिली आणि राज्यघटना लिहून झाल्यानंतर एका पत्रकारानं बाबासाहेबांना विचारलंय की तुम्हाला राज्यघटना लिहिताना जास्त त्रास झाला असेल, तुम्ही राज्यघटना नेमकं कोणाला प्रेरणास्थानी ठेवून समोर लिहिली? तेव्हा बाबासाहेब त्या पत्रकाराला उत्तर देत आहेत की मला संविधान लिहिताना जास्त त्रास झाला नाही, कारण शिवरायांचं स्वराज्य माझ्या नजरेसमोर उभं होतं. म्हणजे आजची लोकशाही जी आहे ना ती सुद्धा शिवरायांच्या स्वराज्यातून प्रेरणा घेऊन लिहिलेली आहे, हे आज आम्हाला कळणं गरजेचं आहे. एवढंच नाही तर शिक्षणाची गंगा तुमच्या आमच्या दारापर्यंत पोहोचवणारे कर्मवीर भाऊराव पाटील यांना शाळा उभारणीसाठी कर्जाची गरज पडली म्हणून ते एका गुजराती सावकाराकडे गेले. सावकाराला कर्ज मागितलं तेव्हा सावकार त्यांना म्हणाला की कर्ज देतो, मला द्यायला काहीच अडचण नाही, तुम्ही मला ते परतही करू नका, व्याजही नको, मुद्दलही नको, फक्त माझी एक अट आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांनी विचारलं, सांगा तुमची काय अट आहे? तेव्हा तो सावकार म्हणतोय, माझी अट एवढीच आहे की तुमच्या कॉलेजला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव काढून तिथं माझ्या बापाचं नाव लावा. तेव्हा कर्मवीर भाऊराव पाटील त्या सावकाराला उत्तर देत आहेत की वेळ पडली तर जन्मदात्या बापाचं नाव बदलेल, पण शाळेला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणार नाही. हे महापुरुषांचं विचारांचं नाते. आणि आज याच महापुरुषांची नावं घेऊन कोणीतरी उठतंय आणि महाराष्ट्रात मराठा ओबीसी वाद पेटवण्याचा प्रयत्न करतंय. आणि हेच परत छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारणासाठी फक्त शिवाजी महाराजांचा वापर करताय.
पण इथं मी सांगेल की ज्यावेळी महाराजांनी पन्हाळा ताब्यात घेतलाय आणि महाराज पन्हाळ्यावर काही दिवस विश्रांतीसाठी थांबले आणि अशातच पन्हाळ्याच्या आजूबाजूच्या लोकांना वाटतंय आपण स्वराज्यात आलो, म्हणून आजूबाजूच्या गावातली माणसं महाराजांना भेटण्यासाठी येऊ लागली. तरण्या बांड पोरांना वाटायला लागले आपण स्वराज्यात आलो, आपणही स्वराज्यासाठी लढावं, म्हणून पोरांची सैन्यात भरती चालू झाली. आणि अशातच सिद्धी जोहरचा वेढा पन्हाळ्याला पडलाय. या वेढ्यात महाराज अडकले आणि अशातच महाराजांची दाढी वाढली होती, म्हणून महाराजांनी सैन्यातीलच एका न्हाव्याला दाढी करण्यासाठी बोलून घेतलं. महाराजांची दाढी वगैरे करून झाली आणि महाराजांनी सहज त्याच्याकडे नजर टाकली आणि निरखून पाहिलं. महाराजांना आश्चर्य वाटलं. महाराज म्हणतात, काय तुम्ही तर आमच्यासारखेच दिसता, तुमचं नाव काय? तेव्हा तो न्हावी म्हणतोय, शिवाराज. महाराज म्हणताय, ठीक आहे, तुम्ही तर मस्त माझ्यासारखेच दिसता. शिवा काशीद म्हणताय, होय राजा, सगळे तर असंच म्हणतायत, मला काय माहित नाही बघा. आणि महाराज तिथं म्हणतायत की आजपासून तुम्ही हे काम करायचं नाही, तुम्ही आमच्यासोबत राहायचं. आता शिवाला वाटतं महाराज मस्करी करताय की काय, म्हणून शिवा काशीद म्हणतात, अहो राजा काय गरीबाची थट्टा करताय, अहो मी आहे की आपल्या सैन्यात. तेव्हा राजे म्हणतात, नाही, तुम्ही आजपासून आमच्यासोबत राहायचं, जसं आम्ही वागतो तसं वागायचं, जसे आम्ही कपडे घालतो तसे कपडे घालायचे, जसं आम्ही चालतो तसं चालायचं, सेम आम्ही जसं वागतो तसंच करायचं, बाकी काही वेगळं नाही. आता महाराजांचा हुकूम, शिवा काशीदांना पण आनंद झाला, आता महाराजांसारखं राहायला मिळणार, महाराजांसोबत राहायला मिळणार, म्हणून ते रोज आपलं चालू, रोज महाराजांसारखे कपडे घालायचे, महाराजांसारखं चालायचं, महाराजांसोबत राहायचं. आणि काही केल्या पन्हाळ्यावरचा सिद्धी जोहरचा वेढा सुटना. नेताजी पालकरांनी सिद्धी वहाला वहाला घेऊन बऱ्याच वेळा प्रयत्न केले, पण त्यांना अपयशाला सामोरे जावं लागलं. आणि मग महाराजांनी ठरवलं शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, आणि महाराजांनी गनिमी कावा आखला आणि शिवा काशीदांना बोलून घेतलं. विचारतात महाराज, काय शिवा कसे आहात? तेव्हा शिवा काशीद म्हणतोय, काही नाही राजा, मी लई बरा आहे, सांगा की कधी जायचं त्या सिद्ध्याच्या शामियानात. महाराजांना आश्चर्य वाटलंय, मी तर अजून काहीच सांगितलं नाही आणि शिवा सिद्धीच्या शामियानात जायच्या बाता मारताय. आणि महाराजांनी हे बोलून दाखवलं, अहो आम्ही तर अजून काहीच बोललो नाही आणि तुम्ही म्हणताय की सिद्धीच्या शामियानात जायचं. तेव्हा शिवा म्हणताय, अहो राजा फक्त तुमच्यासारखं दिसत नाही हो, तुमचं मन बी कळतंय आम्हाला थोडं थोडं. आणि महाराजांनी शिवाच्या खांद्यावर हात ठेवला आणि महाराज म्हणतायत, अहो शिवा, सिद्धीच्या शामियानात जाणं म्हणजे काही सोपं नाही हो, जीवाचं जोखीम माहिती. तेव्हा शिवा काशीद म्हणतोय, अहो राजा, हा देह त्याच दिवशी स्वराज्यासाठी वाहिलाय ज्या दिवशी आम्ही स्वराज्यात आलो. आता तुम्ही फक्त सांगा की सिद्धीच्या शामियानात कसं जायचं. आणि नियोजन झालं, दोन पालख्या तयार झाल्या, एक घोडकिंडी मार्ग विशालगडावर आणि दुसरी शिवा काशिदांची सिद्धीच्या शामियानाकडं आणि जी दुसरी पालखी निघाली होती, दोघे पालख्या समोरासमोर आल्या. शेवटचं जाताना महाराजांनी शिवा काशिदांना मिठी मारली आणि महाराजांच्या अश्रूचा एक थेंब शिवा काशीदच्या पाठीवर पडला. आणि शिवा म्हणतोय, अहो राजा माझ्यासाठी रडताय होय, माझं काही बरं वाईट होईल म्हणून रडताय होय, अहो तुम्ही अजिबात काळजी करू नका, जोपर्यंत विशाल गडावरून तोफेचा आवाज येत नाही ना तोपर्यंत त्या सिद्धीला खबरही लागू देत नाही की मी शिवाजी राजे नाही म्हणून. आणि दोन्ही पालख्या निघतायत, एक महाराजांची घोडखिंडी मार्गे विशाल गडावर आणि दुसरी पोहोचते सिद्धीच्या शामियाना. शिवा काशीद जसं काही खरंच शिवाजी महाराज आले तसा पालखीचा पडदा बाजूला काढला आणि खाली उतरले. शिवा काशीदांचं मोठं स्वागत झालंय शिवाजी महाराज म्हणून. आणि अर्धा तास गेलाय, पाऊण तास गेलाय, एक तास गेलाय, शिवा काशीद सिद्धीच्या शामियानात प्रति शिवाजी म्हणून चर्चा करताय. आणि ही बातमी अफजल खानाचा मुलगा फाजल खान याला कोणीतरी जाऊन देतो आणि तो म्हणतोय, अरे शिवाजी महाराज एवढा वेळ झाला सिद्धीशी चर्चा करतायत, गप्पा मारतात, मग हा सिद्धी जिवंत कसा? माझ्या बापाचा तर 5 मिनिटात कार्यक्रम केला होता, याचा अर्थ हे शिवाजी राजे नसणार. म्हणून तो धावत सिद्धीच्या शामियानाकडे गेला आणि बघतोय तर काय, सिद्धी अजून जिवंत, शिवाजी महाराज सिद्धीची चर्चा करतात. आता त्याला वाटलं की दिवस आज पश्चिमेकडून उगवला की काय. मग त्याच्या लक्षात आलं की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी माझ्या बापाला अफजल खानाला प्रतापगडाच्या पायथ्याला मारलं होतं तेव्हा अफजल खानाचा निष्ठावंत वकील कृष्णा भास्कर कुलकर्णीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या मस्तकावर वार केला होता आणि ते निशाण अजूनही महाराजांच्या मस्तकावर होतं. आणि तो फाजल खान सिद्धीला म्हणतो, हे शिवाजी राजे नाही आहेत, जर हे शिवाजी राजे असतील तर यांच्या कपाळावर ते निशाण असत जे कृष्णा भास्कर कुलकर्णीनं वार केला होता. तसं शिवा काशीदांच्या डोक्यावरची पगडी हटवण्यात आली, निशाण दिसलं नाही. सपासप तलवारी चालल्या, शिवा काशीदांचं शरीर रक्ताबंबाळ झालंय. फाजल खान विचारतोय, सांगा तुम्ही कोण आहे? तरी शिवा काशीद म्हणतायत, मी शिवाजी राज आहे. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला तो देह आहे, पण शेवटपर्यंत कान मात्र लागले विशाल गडाकडं, तरी शिवा काशीद सांगत नाहीत मी शिवाजी राजे नाहीये म्हणून.